हर घर तिरंगा, नाशिक जिल्ह्यात विविध देशभक्तीपर उपक्रम. 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नाशिकमध्ये विविध तिरंगा उपक्रम. हर घर तिरंगा उपक्रम, जिल्ह्यात देशभक्तीचा जागर. स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक जिल्ह्यात हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील सर्व 15 तालुक्यांमध्ये तिरंगा यात्रा, सायकल, कार, दुचाकी रॅली, मॅरेथॉन, कॉन्सर्ट, कॅनव्हास साईन, प्रतिज्ञा आणि शहीदांना श्रद्धांजली अशा विविध कार्यक्रमांचा समावेश आहे. उपक्रमाअंतर्गत 1388 ग्रामपंचायतीमधील तिरंगा यात्रेत 78,004 नागरिकांनी सहभाग नोंदवला. तिरंगा रॅलीत 62,118 जणांनी तर मॅरेथॉनमध्ये 45,397 नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. तिरंगा कॉन्सर्टमध्ये 1,50,688 स्पर्धक, कॅनव्हास साईनमध्ये 59,480 नागरिक सहभागी झाले. तिरंगा प्रतिज्ञा उपक्रमात 74,173 नागरिकांनी प्रतिज्ञा घेतली, तर 91,632 नागरिकांनी शहीदांना श्रद्धांजली वाहिली. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील 5,52,881 घरापैकी 4,56,658 घरांवर तिरंगा फडकवण्यात आला असून 28,546 नागरिकांनी तिरंगा सेल्फी संकेतस्थळावर अपलोड केले आहेत. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.